हाय नमस्कार सगळ्यांना. चला आज खूप म्हणजे खूप कंटाळा आला. दुपारी दोन वाजले तरी काय काम काय संप नाही. हो का काय चालले तुम्ही म्हणताल? चीक शिजवायचं चालले. अगोदर चीक शिजवून घेतला, थोडंसं दूध टाकून हलवून, आणि मग आता शिट्ट्या वाजते ते. साखरेचं पा साखर टाकली ह्याच्यात, चीक खिसून घेतला छान असा, आणि मग ते आता हलवायचं चालले आहे. मस्त असं हलवून सगळं आटरवून घ्यायचं. म्हणजे आटून झालं ना, मोकळं झालं छानपैकी की चीक सहा महिने राहतो. मला विशेष वाटलं की चीक सहा महिने राहतो, आईने सांगितलं सहा महिने त्याला काहीच होत नाही. त्यावर भात टाकलाय शिजायला, भात भाजी खायला, भाकरी भाकर भात भाजी. दुपारी कसं भाकर सारखं खाऊ वाटत नाही, चपाती वगैरे असल्यावर वरण भात चपाती भाजी माणूस असं खातं एक टाइम ही एक टाइम ती. पण वरण भात काय आम्ही रोज करतच नाही, त्याच्यामुळं भात टाकायचं शिजायला आणि काय असेल ती भाजी आणि भात खायचं. दोन तीन शिट्ट्या झाल्या की बंद करायच्या. तर अजून परत कसा होतोय काय ती पण दाखवू. शुभ्रा आणि शुभ्राची आजी आहे बाहेर, दोघी जणीला बाहेर लावले. नाही तर शुभ्रा इथं मधी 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 करतीये. एक बांगडी हातात एक बांगडी घेऊन गेली तो का बाहेर, दी म्हणली बांगडी, तिची दिली की मग सगळ्या इसकटून टाकते. चला तर करते आता गॅस बंद करते आणि हे सारखं थोडं थोडं हलवायला लागतं. चला हो का आता आटर झालं छान असं. दोन तीन चमचे गावरान तूप टाकलं, थोडं टाकलं आधी म्हणलं, परत म्हणलं दाखवा. मस्त अशी विलायची टाकली छानपैकी कुटून आणि झालं आपलं छान असं. शुभ्रा कुठती कुठकी तिला त्याच्यात बे ही करायला. हा कुठं ह्याच्यावर ठोका. तिथं चाललंय विलायचीची टरफाली कुठती ती, आतलं जे असतं ना ते कुटून टाकलं मी ह्याच्यात आणि ती ती कुटती. झाला तर आटारलं. कोण कोण डिशमध्ये तूप लावून किंवा तेल लावून हे ठुत्यात, वड्या बनवत्यात, कोण कोण लाडू बांधतं, पण आम्ही काय तसं काय करत नाही. आम्ही डायरेक्ट खायचं ठेवणार आहे चमच्याने खायला. हा कुठ कुठकी शुभ्राला मधी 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 काम करायला लागतं. हो का विलायची तूप टाकल्यानं कसं झालं मस्त असं. कुणा कुणाला असलं चीक आवडतो, ह्याने पेशी कमी का जास्त होत्यात, कमी होत्यात ना, नाही जास्त होत्यात, वाढत्यात, चांगला असतो. म्हणजे मला एवढं सांगायचं की शरीराला चीक खाल्ल्याला चांगला असतो.
त्याच्यामुळं विकत आणून खात्यात, विकत खूप महाग आहे वाटतं चीक. झालं छान असं फ्राय करून. पुढची बाळा काय चीक म्हण ग तू, चीक चीक छान असा शिजवला, मग चांगला असा मस्तपैकी पांढरा शुभ्र खिसला, मग खिसल्यानंतर ना साखर टाकून हलवला, मग विलायची, मग तूप टाकलं. सरक आजीकडे जा, आजीकडे जा, आजीकडे जा बाळा. बापू आहे, बापू का जडला? हा का जडला? आत्या, बापू, तुझी आत्या, शिवणी सगळेजण का जडला? सकाळपासून चाललंय बापू, आजोबा, आप्पा असं नाव. हा बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय सगळेजण या मस्त असं चीक खायला. हाय नमस्कार. चला झालं कामावरून झालं आपलं, प्यायचं पाणी आणलं, भांडी घासून ठेवली, अजून कपडे काढून घडी घालून ठेवले. आणि इकडं मांडलाय चहा. शुभ्रा उठली, मी पण थोडा आराम केला एक तास अर्धा तास. एकदम असं सगळं काम करायचं म्हणलं की कंटाळा येतो. खाली बघा जरा भरण्या बदलले तेवढंच, ते सारखं ओढून ओढून खराब होत्यात. बाकीच्या सगळ्या इकडं लावून ठेवल्या ते अशा मांडण्यावरती घासून. ते घासाय घुसाय उशीर झाला, घासून धुवून चकाचक लावून आता चहा उकळायचा चाललाय. आणि ती बनवून फ्रीजमध्ये ठेवलं, तुम्हाला दाखवते ती पण. तसं वाटतं छान झाले तूप वगैरे, विलायचीचा वास, विलायची टाकली होती चांगली पंधरा वीस. चहा उकळलाय, दूध टाकायचं चहामध्ये, मीठ शुभ्राला टाकले, मीठ ठेवले तिथं. साई आमच्या तिघांना चहा आणि शुभ्राला चहा दूध. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा.